एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर आमदार अपात्रतेवरील निकाल अखेर दहा जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय आणि या निकालात त्यांनी एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना खरी असल्याचं सुद्धा स्पष्ट केलंय. तसंच त्यांनी पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केलं नसल्याचं सुद्धा महत्त्वपूर्ण निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलंय. तर यासाठी त्यांनी कायद्यातील दहाव्या परिशिष्टाचा संदर्भ दिलाय. मात्र आता या सगळ्यांमध्ये असा प्रश्न उपस्थित राहतो तो म्हणजे शिंदेंचं पक्षांतर नाही असं म्हणणाऱ्या नार्वेकरांनीच यापूर्वी दोन वेळा मोठ्या राजकीय पक्षांना रामराम ठोकलाय. तर महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचा निकाल देणारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा राजकीय प्रवास नेमका कसा राहिलाय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष पदावर निवड झाल्यानंतर ते या पदावर बसणारे सगळ्यात तरुण व्यक्ती ठरलेत. त्यांच्याकडे एक उच्च शिक्षित अध्यक्ष म्हणून आता पाहिलं जाते. तर बी कॉम आणि त्यानंतर एल एल बीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर व्यवसायाने वकील असलेले राहुल नार्वेकर हे कालांतराने राजकारणात आलेत. त्यांनी अनेक शैक्षणिक आणि सामाजिक तसंच सहकारी संस्थांसाठी वकील म्हणून आपली बाजू मांडण्याचं सुद्धा काम केले. सध्या जरी नार्वेकर हे भाजपमध्ये असले तरीही त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात मात्र एक शिवसैनिक म्हणून झाली होती आणि एकेकाळी ते शिवसेनेचे प्रवक्ते सुद्धा राहिलेत. त्याचबरोबर आदित्य ठाकरेंच्या जवळचे म्हणून सुद्धा नार्वेकर हे ओळखले जायचे. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने त्यांना तिकीट नाकारलं आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर म्हणजेच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नार्वेकरांनी एन सी पी कडून मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र इथं त्यांना शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंकडून पराभवाचा सामना हा करावा लागला होता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना दोन हजार चौदा सालीच विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर नार्वेकरांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. आता एवढंच नाही तर त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर मुंबईतील कुलाबा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि भाई जगताप यांचा पराभव करत ते निवडून सुद्धा आले. याशिवाय भाजपकडून त्यांना त्यावेळेस मीडिया इन्चार्ज पदाची सुद्धा जबाबदारी देण्यात आली होती आणि तेव्हापासून आता ते भाजपमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने स्थिरावलेले आहेत. आता हा झाला नार्वेकरांचा राजकीय प्रवास. मात्र याशिवाय त्यांची आणखी एक खासियत आहे ती म्हणजे नार्वेकर हे राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे जावई आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष असताना रामराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे सभापती होते. आता नार्वेकरांनी दिलेल्या आमदार अपात्रतेच्या निकालानंतर राजकीय प्रतिक्रिया यायला सुद्धा सुरुवात झाली आहे. यामध्ये उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्षाची घटना अवैध असेल तर मग आमदार अपात्र कसे असा सवाल उपस्थित केलाय. तर नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टानं सांगितल्याप्रमाणे काम केलं नसल्याचं सुद्धा म्हटले. नार्वेकरांनी केवळ वेळ काढूपणा केला असून हा निकाल ते पहिल्या दिवशी सुद्धा देऊ शकत होते. तर नार्वेकरांचा निकाल आम्हाला आणि जनतेला मान्य नसून आम्ही दाद मागण्यासाठी आता सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं सुद्धा ठाकरेंनी स्पष्ट केलंय. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.